हृदयाशी संबंधित आजारांचा धोका सध्या वेगाने वाढत आहे. या आजारांमध्ये हृदयविकाराचा झटका सर्वात प्रमुख आहे. हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी शरीरात अनेक बदल दिसून येतात. त्यापैकी काही हातांवरही दिसतात. या लक्षणांकडे योग्य लक्ष दिल्यास वेळीच रुग्णांचे प्राण वाचू शकतात. म्हणून जर तुम्हाला हृदयाशी संबंधित कोणत्याही प्रकाराच्या आजाराचा धोका असेल तर या स्थितीत तुमच्या शरीरावर होणाऱ्या बदलांकडे बारकाईने लक्ष द्या. तर चला जाणून घेऊया हातावर हृदयविकाराची लक्षणे कोणती आहे. बोटांच्या टोकांना सूज येणे. हृदयविकाराच्या या लक्षणाला हिप्पोक्रॅटिक फिंगर्स म्हणतात. या अवस्थेत हाताची बोटे एकमेकांवर आदळल्यास बोटांच्या टोकांना सूज येते. ही हृदयविकाराची गंभीर लक्षणे आहेत. या प्रकरणात आपल्याला त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधण्याची आवश्यकता असते. बऱ्याच काळापासून हृदयामध्ये ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे ग्रस्त असलेल्या लोकांमध्ये अशी लक्षणे दिसणे सामान्य आहे. डाव्या हातामध्ये वेदना. हातांवर हृदयविकाराची लक्षणे दिसणे सामान्य आहे. हृदयविकाराचा झटका येण्याची काही वेळापूर्वी हाताच्या डाव्या बाजूला तीव्र वेदना होतात. हाताच्या डाव्या बाजूला बराच वेळ दुखत असेल तर ताबडतोब आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्या, जेणेकरून उपचार वेळेवर होऊ शकतील. हातात सुन्नपणा जाणवणे. हृदयविकाराचा झटका आल्यास हाताला सुन्नपणा जाणवतो. या लक्षणाकडे जास्त काळ दुर्लक्ष करू नये. अशी गंभीर लक्षणे दिसू लागली की हृदयाशी संबंधित समस्यांची वेळोवेळी तपासणी करावी, जेणेकरून तुम्हाला दीर्घकाळ कोणत्याही गंभीर समस्येचा सामना करावा लागणार नाही. काही इतर लक्षणे देखील आहे. हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी रुग्णांना खांद्याभोवती खूप दाब आणि वेदना जाणवू लागतात. या परिस्थितीत रुग्णाला खूप अस्वस्थता येऊ शकते. शिवाय डाव्या हाताने कोणतेही काम करताना खूप त्रास होतो. हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी रुग्णांच्या शरीरात अनेक प्रकाराचे बदल दिसून येतात. त्याची काही लक्षणे हातावरही स्पष्ट दिसतात. या परिस्थितीत आपल्याला वेळोवेळी आपल्या आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे, जेणेकरून गंभीर परिस्थिती टाळता येईल.